नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण आलो आहोत तासगाव तालुक्यातील मणेराजुरी जिल्हा परिषद गटाअंतर्गत मणेराजुरी पंचायत समिती गणामध्ये. या पंचायत समिती गणामधील एक उमेदवार वैशालीताई कुचकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, आपला नेमका परिचय काय आहे आणि आपली राजकीय पार्श्वभूमी नेमकी कशी आहे?
मी वैशाली रमेश कुचकर, अ, मणेराजुरी, प- राष्ट्रीय अ, रा- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातून उमेदवारी मला मिळालेली आहे. मी प- मणेराजुरीची ग्रामपंचायत सदस्य पण होते, माजी सदस्य आहे.
आता ही जी आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, त्या उमेदवारी मिळण्या पाठीमागे नेमकं कोणाचं श्रेय आहे? कोणी आपल्याला ही उमेदवारी दिली?
अ, ही उमेदवारी अ, संजय काका पाटील, माजी अ, खासदार संजय काका पाटील आणि प्रभाकर बाबा यांच्या नेतृत्वाखाली मी ही उमेदवारी मला मिळालेली आहे आणि त्यांनी विश्वासाने ही माझ्याकडे उमेदवारी दिलेली आहे.
नक्कीच ताई, आपण या पंचायत समिती गणामध्ये आपण उभं राहिलेला आहात, याचं नेमकं आरक्षण काय आहे?
अ, आरक्षण महिला आहे.
मला वाटतं नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असं आहे.
हा, नागरिकांचं मागास प्रवर्ग महिला आहे.
या एकूण मतदारसंघामध्ये नेमकी कोणकोणती गावं येत आहेत?
अ, या मतदारसंघात अ, मणेराजुरी, गव्हाण, अ, वज्रचौंडे आणि योगेवाडी ही चार गावे आहेत.
चार गावं येतात. ह्या गावांचा आपला मला वाटतं एक दौरा पूर्ण झाला असेल. अं, आपण फिरताय या दौऱ्यानिमित्तानं, लोक काय म्हणतायत, कोणत्या प्रश्नांवरती लोक आपल्याशी बोलतायत?
अ, ह्या चार गावापैकी माझी तीन गावे पूर्ण झालेत, एक गाव राहिलेला आहे आणि तीन गावातून रिस्पॉन्स आम्हाला बऱ्यापैकी चांगला आहे आणि जास्तीत जास्त रिस्पॉन्स महिलांचा आहे आणि महिलांना जास्त अ, अ, चांगला म्हणजे अ, अ, चांगला उमेदवार किंवा अ, च- काकांच्या गटातून किंवा अजितदादांची जी लाडकी बहीण योजना आहे त्यांच्यामुळे मै- महिलांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
लोक नेमके कोणकोणते प्रश्न आपल्याशी शेअर करतात किंवा कुठल्या प्रश्नांवरती लोक बोलतायत?
लोक जास्त करून रस्ता, अं, म्हणजे स्वच्छ पाणी, शेती, शे कारण पावसामुळे शेतीचं जरा नुक- जास्त हे झालेलं आहे, त्यामुळं शेती, अ, रस्ते, व्यवस्थित रस्ते पाहिजेत, लाईटी पाहिजेत किंवा अग- जी अ, तरुण पिढी आहे आता, त्या तरुण पिढीसाठी काहीतरी केले पाहिजे. ज्या महिला शेतीत जाऊ शकत नाहीत, ज्यांना होत नाही शेतीत जायला, त्यांच्यासाठी काहीतरी अ, घरी घर बसल्या अम, उद्योगधंदा पाहिजे. याच्या यासाठी मह- महिला जास्त मला हे करतात, म्हणजे रिस्पॉ हे करतात, अ, प्रश्न विचारतात.
प्रश्न विचारतात. नक्कीच. आता एकूण ह्या मतदारसंघामध्ये आपण फिरताय, काकांनी उमेदवारी दिलेली आहे आपण म्हणतायत की या मतदारसंघामध्ये फिरत असताना आपण नेमकं कोणतं विजन घेऊन पुढे चाललाय किंवा कोणत्या कामावरती आपल्याला फोकस करायचा आहे?
अ, हे काकांनी मला जी जबाबदारी दिल्या, सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलेला जी जबाबदारी दिल्या, ती मी ह्या सर्व अ, ज्या आता माझ्या माझ्या पुढे मी प्रचारला फिरत असताना ज्या महिलांच्या ज्या समस्या येतात त्या मी पुरेपूर सोडवण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच. अ, नेमके या अ, एकूण चार गावामधला जो आपला पंचायत समिती गण आहे, या मतदारांसाठी आपण काय आवाहन कराल? लोकांनी कशा पद्धतीचा उमेदवार निवडून द्यावा असं आपल्याला वाटतंय?
अ, मी त्या प्रत्येक मतदाराला एकच आव्हान करेन, तुम्ही अ, प्रत्येक उम- उमेदवार हे मतदार हा काही श्रीमंत नसतो. प्रत्येक उमेदवाराला सामान्य माणसाचे प्रश्न सामान्य माणसापर्यंत पोहोचली पाहिजेत आणि सामान्य माणसांनीच ती सोडवावीत. याच्यासाठी मी आवाहन करेन की मला तुमच्यातून अ, तुमची कामे करण्याची संधी द्यावी.
नक्कीच. आपण या महाराष्ट्र मराठी न्यूजच्या निमित्तानं आपण बातचीत केलीत, आपले सगळे प्रश्न आपण मांडलेत किंवा आपलं नेमकं जे काही विजन आहे तेही आपण या संदर्भात शेअर केलं. धन्यवाद ताई. मी विचारतोय प्रश्न, आपला परिचय मग तुम्ही सांगा. मी सारिका जमदाडे, सरपंच आहे. या पंचायत समिती अ, निवडणुकीच्या निमित्तानं आपण इथं आलोय. यावेळेला उपस्थित सर्व कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करणार आहोत. त्यापैकी अ, सारिकाताई जमदाडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सारिकाताई नमस्ते. आपला नेमका परिचय सांगा आणि आपण अ, नेमके कोणत्या स्वरूपाचे आता इथं कामं केलेत किंवा आपले दोन उमेदवार कोण आहेत, त्यांचं नेमकं बॅलेट युनिटवरती कितव्या क्रमांकाला नाव आहे किंवा एकूण आपल्या पक्षाचा अजेंडा काय, याविषयी थोडंसं माहिती सांगा.
नमस्ते, मी सारिका शशिकांत जमदाडे. अ, मी मणेराजुरी गावची सरपंच आहे. माझे मिस्टर शशिकांत नारायण जमदाडे हे जिल्हा परिषद गटातून अ, निवडणूक लढवित आहेत व वैशाली रमेश कुचकर ही पंचायत समितीतून अ, इलेक्शन लढवित आहेत. अ, सरपंच मी सरपंच असल्यामुळे ह्या गावामध्ये जे तीन वर्षाची कामे केली आहेत त्यामुळे गावातल्या बहुतेक लोक असतील सगळ्यांनी माझा अ, कामाचा सर्वांसनी अ, मा- मा- मी केलेली कामं सर्वांनी आवडलेली आहेत. त्यामुळं गावातनं मला जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळणार आहे. मी ज्या गावात मणेराजुरी गावात जे जे कामं केली ती गटारी बांधणे, रस्ता करणे, पिंगला बसवणे, अ, ग्राम शौचालय बांधायचे एक काम चालू मोठ्या प्रमाणात निधी आम्हाला संजय काकांनी उपलब्ध करून दिल्यामुळे ते काम आमच्या मोठ्या प्रमाणात गावासाठी चांगल्या प्रतीने फायद्याचे ठरणार आहे. माझे मिस्टर शशिकांत नारायण जमदाडे हे जिल्हा जिल्हा परिषदमध्ये एक नंबरचं बटन आहे व वैशाली कुचकर यांचं पण अ, पं पंचायत समितीमध्ये एक नंबरचं बटन आहे.
मला वाटतं घरकुलचं काम आपलं सगळ्यात उल्लेखनीय आहे. घरकुलाच्या बाबतीत आपण नेमकं कोणतं काम केलेलं आहे?
मणेराजुरी गावात आत- आतापर्यंत माझ्या कारकिर्दीमध्ये सातशे घरं मी मंजूर करून दिली आहेत. सातशे घरं सर्व स- गरीब लोकांनी याचा फायदा जास्त लोकांनी घेतलेला आहे.
या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हा परिषद गटातले आणि पंचायत समिती गटातले दोन्ही आपले जे उमेदवार आहेत त्यांच्या विजयाबाबत आपण काय सांगाल?
विजय हा आमचाच आहे राष्ट्रवादीचा, कारण का आम्ही भरपूर कामे केली ती आणि अजित पवारांनी तर सर्व महिलांनी लाडकी बहीण योजना केल्यामुळे सर्व महिला खुश आहेत.
ताई, आपला परिचय सांगून नेमकी काय परिस्थिती आहे या मतदारसंघामध्ये?
माझे नाव स्वाती प्रकाश जमदाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्या गटातून आणि माजी खासदार संजय काका आणि युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचे माझी मैत्रीण सौ वैशाली रमेश कुचकर व आमचे शशिकांत भाऊ नारायण जमदाडे यांना जिल्हा परिषद व वैशालीताईंना पंचायत समिती ही उमेदवारी दिली आहे.
दरम्यान आपण अ, मणेराजुरी पंचायत समिती गणामध्ये आलो आहोत. या ठिकाणी असलेले उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, आपला नेमका परिचय आणि या एकूण जिल्हा परिषद पंचायत समिती गणाची सध्याची परिस्थिती काय आहे?
माझे नाव रावसाहेब पाटील, माजी सरपंच, मणेराजुरी. आत्ता जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन चालू आहे. आता जिल्हा परिषदला शशिकांत जमदाडे उभे आहेत आणि पंचायत समितीला वैशाली कुचकर ह्या पण उभे आहेत. तरी शशिकांत जमदाडे यांची पत्नी दोन तीन वर्षे पाठीमागे म्हणजे दोन तीन वर्षात सरपंच पदावर आहेत. तर त्यांच्या माध्यमातून ग्राम शौचालय असून दे, गटारी कामं असून दे, रस्त्याची कामं असून दे, अगदी चांगल्या पद्धतीनं पार पडलेले आहेत. घरकुलची कामं असून देत. आणि अजितदादा गटातून म्हणजे अजितदादांनी जे महिलांसाठी जे पेन्शन जे देते आहेत त्या महिलांच्या किरकोळ किरकोळ गोष्टीला ते अतिशय महत्त्वाची मदत होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे खासदार संजय काका पाटील हे ह्यांच्या माध्यमातून जे आमच्या गावातनं हायवे रस्ता गेला किंवा बाकीचे म्हैसाळ योजनेचे पाणी प्रत्येकाच्या म्हणजे बांधापर्यंत पोच झालेला आहे. तेव्हा दोन्हीही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ह्या दोन्हीही उमेदवार शशिकांत जमदाडे आणि वैशाली कुचकर या दोन्हीही मतदार चांगल्या मतदारांनी विजयी होतील अशी खात्री आहे.
नक्कीच, धन्यवाद. दादा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या एकूण निवडणुकीमध्ये सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची नेमकी काय परिस्थिती आहे, यापूर्वीची कशी होती आणि आताच काय आहे आणि आपले जे दोन उमेदवार आहेत त्यांच्या विजयाबाबत आपण काय सांगाल?
सर्वात प्रथम तुमचं स्वागत मणेराजुरी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अजितदादा पवार गट घड्याळ चिन्ह, या घड्याळ चिन्हावरती जिल्हा परिषद मणेराजुरी गटामध्ये शशिकांत नारायण जमदाडे हे जिल्हा परिषदसाठी उमेदवार आहेत आणि मणेराजुरी पंचायत समिती गणासाठी वैशालीताई रमेश कुचकर या घड्याळ चिन्हावरती उभे आहेत. तर ह्या दोन्ही उमेदवार हे सर्वसामान्यांतील उमेदवार आहेत आणि जनतेला सुद्धा यांच्यावर भरपूर विश्वास आहे. का तर गेली सात आठ वर्ष जे मागचे उमेदवार होते त्यांच्या माध्यमातून काही कामं झालेली नाहीत आणि जनतेला आता पूर्णपणे विश्वास आहे की दोन्ही उमेदवार प्रचंड ताकदीनं काम करणार. जनतेच्या मनात याबद्दल काही शंका कुशंका नाहीतच.
आणि त्याचं- आणि ज- राष्ट्रवादी अजितदादा पवार गटांचं अपघाती निधन झाल्यामुळं सर्वसामान्य माणसं मताच्या रूपातूनच त्यांना श्रद्धांजली देणार.
मणेराजुरी पंचायत समिती गणातील उमेदवार वैशालीताई कुचकर यांचे पती रमेश कुचकर आपल्या सोबत आहेत. या एकूण निवडणुकीच्या अनुषंगाने ते आपल्याशी बातचीत करणार आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
अ, या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या पत्नी या निवडणूक रिंगणामध्ये उभे आहेत. काय सांगाल, निवडणुकीचा सध्याची परिस्थिती काय आणि आपला या विजयाबाबतचा नेमका विश्वास काय आहे?
आज माननीय संजय माजी खासदार संजय काका पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षातून माझी पत्नी वैशाली रमेश कुचकर व जिल्हा परिषद गटातून शशुभाऊ नारायण जमदाडे या दोघांना उमेदवारी मिळालेली आहे. कारण ही उमेदवारी देत असताना एक सर्वसामान्य कुटुंबातून ह्या दोन्ही उमेदवारी आहेत. माझी पत्नी ग्रामपंचायतच्या सदस्य, माजी सदस्य आहेत. त्या काम चांगले त्यांनी केले. त्या विश्वास त्या कामाच्या विश्वासावर आमच्या पत्नीला वैशाली कुचकर यांना उमे मिळाले आहे उमेदवारी. तरी त्यांच्या माध्यमातून सात आठ दहा वर्ष झालं की जे स्वामी समर्थ मंदिरासाठी जागेची मागणी होती ते आमच्या काळात पूर्ण झालेले आहे. त्या महिलांनी सांगितलं की तुम्ही वैशालीताई तुम्ही अर्ज भरा, निवडणुकीला तुम्हाला उभं राहावं लागतंय. काकांचं पण मत आलं, बाबांचं मत आलं की बाबा उमेदवारी हे सामान्य कुटुंबात जाऊ दे, काम चांगलं केलेलं आहे तुम्ही, सगळ्या स्वामी समर्थ सेवेकरींचाही आम्हाला पाठिंबा आहे आणि आमचं पक्षाचे चिन्ह घड्याळ हे आहे. ह्या घड्याळाच्या मतानं ह्या घड्याळावर त्यांनी एक चांगले चांगल्या मताने निवडून देतील हा आम्हाला विश्वास आहे.
हा, धन्यवाद भाऊ, आपण महाराष्ट्र मराठी न्यूज सोबत बातचीत केली त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.